पेक्षा मी तिथे गेलो अशी एक फील यावं म्हणून तुम्ही पाठवलं होतं का? कारण तिथला आढावा नेमकं लोकांच्या मनात काय आहे, भीती आहे का, कर्नाटक पोलीस रस्त्यावर आहेत का, याचा सर्व आढावा घेऊन तुम्ही पवार साहेबांना देणार आहात का? काय माहिती देणार?
नाही, एकच आहे की मी त्या ठिकाणी व्यक्तिगत गेलो, मी नागरिक म्हणून त्या ठिकाणी गेलो आणि मी आजच नाही अनेक वेळा त्या ठिकाणी गेलेलो आहे. पवारसाहेब हे आढावा सगळ्या लोकांकडनं घेत आहेत. मी जेव्हा त्या ठिकाणी गेलो तेव्हा एकीकरण समितीचे अनेक लोक म्हणाले की पवारसाहेबांची आम्ही कालच मेसेज केला, शुभेच्छाही दिला, साहेबांनी आम्हाला विचारलं सुद्धा काय परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि याच्या मागे जर तुम्ही त्या ठिकाणी बघितलं, तिथल्या लोकांना सुद्धा माहिती आहे की जे अल्टिमेटम पवार साहेबांनी दिलं होतं तिथं असणाऱ्या लोकांच्या सुरक्षेसाठी त्या ठिकाणी दिलं होतं. आणि आम्हाला तिथं जाऊन काही इव्हेंट करायची काही जरूरत नव्हती. आम्ही गेलो, पहाटे पोचलो, तिथं ज्या लोकांना भेटायचं होतं, ज्या ठिकाणाला जायचं होतं त्या ठिकाणी गेलो आणि परत आलो. आणि मग इथं येऊन आपण सर्वांनी विनंती केली म्हणून आपल्या सर्वांची इथं महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी चर्चा करतोय, ना की तिथं जाऊन एक मोठा इव्हेंट करून तिथं, कारण की शेवटी ह्या सगळ्या संवेदनशील गोष्टी असतात, त्या बाबतीतली काळजी ही घेण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची असते. कसं असतं की खूप विचार करायचा नसतो. आपली माणसं, जसं आपल्या घरी एखादा व्यक्ती जेव्हा आजारी असतो तो आपण काही गावाला विचारत नाही की आता काय करायचं, आपण त्या व्यक्तीला मदत करण्याचा विचार करतो. आपली लोकं त्या ठिकाणी आहेत, ती आपलीच लोकं आहेत, त्या लोकांच्या मदतीसाठी, चर्चा करण्यासाठी, संवाद साधण्यासाठी, धीर देण्यासाठी जर आपल्याला त्या ठिकाणी जायचं असेल आणि खूपच आपण विचार केला हे झालं तर ते झालं तर, मग त्याला आपण आपुलकी म्हणत नाही, त्याला आपण राजनीती त्या ठिकाणी म्हणतो. आपलं राजकारण नाही करायचं, आपल्याला आपुलकी दाखवायची आणि सरळ सकट आपल्या लोकांना मदत करायची असेल तर वेड्या मार्गाली त्या ठिकाणी वेड्यावाकड्या मार्गाली जाण्यापेक्षा डायरेक्ट हायवेली आपल्या लोकांना मदत करायला जायला काहीच हरकत नाही.
नाही, मात्र हे विचार जे आहेत ते सत्ताधाऱ्यांना येतात असं दिसत नाहीये. दौरा आयोजित केलाय त्यांनी स्थगित केल्यानंतर इव्हेंट करायचं होतं.
इव्हेंट करायचा होता का त्यांना? असू शकेल, तो त्यांचा त्यांचा त्या ठिकाणी विचार आहे. खरं तर कसं असतंय की मंत्री एखादा आमदार मंत्री जेव्हा होतो तो व्यक्ती राहत नाही, तो राज्य होऊन जातो. आणि राज्याचा मंत्री जेव्हा दुसऱ्या राज्याचा मुख्यमंत्री सांगतो तुम्ही येऊ नका, आणि आपला दुसऱ्या राज्याचा मंत्री त्या ठिकाणी जर ऐकत असेल त्यातून एक संदेश जातो की आपलं राज्य न झुकणारं राज्य त्या ठिकाणी झुकलं, आणि हा संदेश तिथं राजकीय फायदा तिथं असणाऱ्या पक्षाला देऊन जातो. त्यामुळे माझं मत असंच आहे की संवाद साधा. माझं एवढंच आहे की त्यांचे CM, आपले CM, DCM यांनी कुठेतरी संवाद त्या ठिकाणी साधायला पाहिजे होता. उलट तुम्ही जर पार्लमेंटमध्ये बघितलं तर आपले 48 त्या ठिकाणी खासदार आहेत. महाविकास आघाडीचे सर्व खासदार जाऊन अमित शहांना भेटतात. पार्लमेंटमध्ये सगळे खासदार बोलतात, बाकीचे 40 का बोलत नाही? शांत बसायचे. अरे महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय नाही का? मग अस्मिता ज्या ठिकाणी जागी असते तेव्हा तुम्ही तुमच्या नेत्यांना विचारता आणि गप्प बसता. मग महाराष्ट्र जनतेने तुम्हाला निवडून दिलं असेल तर महाराष्ट्राच्या हिताचा विषय मांडा ना, पण मांडत नाही. कदाचित त्यांना परवानगी नसेल. जर महाराष्ट्राच्या बाजूने बोलण्यासाठी तुम्हाला परवानगी घ्यायची असेल तर मग तुम्ही खासदार लोकांसाठी झाला आहात का पार्टीसाठी, हा मुद्दा त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवावा. नाही मग असं सांगा ना, ते लाल आणि पिवळे झेंडे घेऊन जे महाराष्ट्राच्या गाड्या फोडल्या तर कोणी फोडल्या सांगा, त्याच्या मागे कोण होतं तुम्ही सांगा. संजय पाटील साहेब हे अजून भाजपमध्ये आहेत का दुसऱ्या पक्षात गेले हे मला त्या ठिकाणी सांगता येणार नाही. पण संजय पाटील साहेबांना जर खऱ्याच अर्थाने मराठी माणसाची अस्मिता त्या ठिकाणी असेल तर आजपर्यंत सगळ्या थोर व्यक्तींच्याबद्दल जेव्हा त्या ठिकाणी बोललं गेलं त्यांनी काय भूमिका घेतली, त्यांच्या पक्षाच्या विरोधात तुम्ही बोललात का? त्याच्याचबरोबर मला अजून त्यांना त्या ठिकाणी विचारायचं आहे की जेव्हा त्या ठिकाणी तुमचे नेते जाऊ शकले असते ते का नाही गेले, हा प्रश्न तुम्ही तुमच्या नेत्याला केला आहे का? त्यामुळे असे लोक मध्ये आधे एखादं ट्विट नाही तर एखादा विषय त्या ठिकाणी घेत असतील ते मी काय जास्त महत्त्व त्यांना द्यावं असं मला वाटत नाही, कारण का याला धाडस लागतं. तुमच्या नेते जर चुकत असतील त्या नेत्याच्या विरोधात बोलायला सुद्धा त्या ठिकाणी धाडस लागतं. आणि जर दिलेला शब्द असेल मराठी माणसांना तो सुद्धा बेळगावमध्ये ती पाळण्याची धमकसुद्धा त्या ठिकाणी तुमच्या नेत्यांकडे असावी, ती कदाचित नाही. पवार साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं त्यामुळे तिथे असणाऱ्या लोकांना फायदा हा झाला आहे असं लोक त्या ठिकाणी असणारी आम्हाला सांगतात.
काय असं कारण होतं अचानक तुम्ही बेळगावला गेला, तिथला सगळा आढावा घेतला?
हे बेळगावला जायला तसं काही वेगळं कारण नव्हतं, खरं तर नसायला पण पाहिजे. मी लहानपणीपासून बेळगावला अनेक वेळा गेलेलो आहे. माझे नातेवाईक त्या ठिकाणी राहतात, माझी आत्या त्या ठिकाणी आहे. तसंच तिथं असणारे जे महाराष्ट्रातले सर्व लोक आहेत ते आपली लोकं आहेत. त्यामुळे तिथं गेल्यानंतर महाराष्ट्रातच असल्यासारखं त्या ठिकाणी वाटतं आणि आपलं घर असल्यासारखं त्या ठिकाणी वाटतं. आणि तिथे जायला कोणाची परवानगी, कोणाला विचारलं पाहिजे असं माझं तरी मत नाही आहे.
खरं तर पवार साहेबांनी 48 तासाचा अल्टिमेट दिला होता, त्यानंतर तिथलं वातावरण शांत झालं. मात्र राजकीय आरोप प्रत्यारोप त्यानंतर सुरू झाले की पवार साहेब कधी जाणार, 48 तासाचा अल्टिमेटम संपला. त्यानंतर पवार कुटुंबीय म्हणून तुम्ही तिथे गेला, काय वाटतं?
त्या ठिकाणी गेल्यानंतर जेव्हा तिथे असणारे महाराष्ट्र एकीकरण समितीचे सर्व सदस्य, कार्यकर्ते, नागरिक यांच्याशी जेव्हा चर्चा त्या ठिकाणी झाली, त्यांचं मत आलं की राजकीय दृष्टिकोनातून त्या ठिकाणी वातावरण तापवण्याचा प्रयत्न होत होता. पण जेव्हा पवार साहेबांनी वक्तव्य केलं आणि अल्टिमेटम दिलं, त्यानंतर वातावरण शांत त्या ठिकाणी झालं. पवार साहेबांचा सहवास त्या भागामध्ये अनेक वर्षांपासून लाभलेला आहे, हे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. तिथं पवार साहेबांच्या बाबतीत आदर आहे आणि जेव्हा पवार साहेब अल्टिमेटम त्या ठिकाणी देतात तेव्हा तिथे असणाऱ्या सरकारला कुठंतरी नरमाईची भूमिका त्या ठिकाणी घ्यायला लागली. तिथं जेव्हा कार्यकर्त्यांशी चर्चा झाली, साधं एखादं निवेदनसुद्धा तहसीलदार कार्यालयाला दिलं महाराष्ट्राच्या बाजूली नाहीतर थोर व्यक्तींच्या बाजूली, तर त्यांना 40-40 दिवस जेलमध्ये त्या ठिकाणी ठेवलं जातं. अशा परिस्थितीमध्ये साहेबांनी अल्टिमेटम दिलं, त्यामुळे कुठंतरी वातावरण हे नक्कीच शांत झालेलं आहे.
पण जो राजकीय आरोप केला पवार साहेब कधी जाणार?
हे बघा, जे लोक विचारतात आणि खास करून तुम्ही पार्टीचं नाव घेतलं भाजपचं, त्यांची जी सत्ता महाराष्ट्रामध्ये आहे, कर्नाटकामध्ये सुद्धा भाजपची सत्ता आहे, केंद्रात सुद्धा भाजपची सत्ता आहे. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा 3 तारखेला सर्व मंत्री, जे 2-3 मंत्री असतील ते बेळगावला जाणार असं ठरवलं, त्यानंतर तिथं गेल्यानंतर लोकांनी हे सुद्धा सांगितलं की 3 तारीख जी आहे ती 6 तारीख करावी असं कदाचित महाराष्ट्रातल्याच काही नेत्यांनी सांगितलं आणि मग ती 6 तारीख केली. त्यानंतर सुद्धा तिथं हे मंत्री गेले नाहीत. मंत्री जाणं नाही जाणं हा विषय वेगळा, पण जो संदेश त्या ठिकाणी आपण देत असतो, मी तर साधा कार्यकर्ता, मी नागरिक म्हणून त्या ठिकाणी गेलो, पण जो संदेश मंत्री त्या ठिकाणी देतात की एक पत्र कर्नाटकाकडनं येतं सरकारकडनं की तुम्ही येऊ नका आणि मग इथले मंत्री येत नाही, तिथे असणाऱ्या मराठी माणसांना तो संदेश हा योग्य जात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये असणारे आपण सर्वजण नागरिक, आपल्यालाही संदेश त्या ठिकाणी योग्य नसतो की महाराष्ट्राची जी अप्रत्यक्ष आणि आदरयुक्त भीती इतर राज्याला त्या ठिकाणी आहे आणि अशा पद्धतीने कर्नाटक राजकारण डोळ्यासमोर ठेवून जर पत्र लिहित असेल आणि आपले मंत्री जात नसतील, तो एक संदेश त्या ठिकाणी योग्य पद्धतीने जात नाही. त्यामुळे हे जे बोलणारे भाजपचे लोक आहेत त्यांनी आधी या प्रश्नाला उत्तर द्यावं की त्यांचे जे नेते बेळगावमध्ये त्या ठिकाणी जाणार होते, सांगून जाणार होते, ते का आजपर्यंत त्या ठिकाणी गेलेले नाही?
दादा, याच संदर्भात मात्र दावा केला जातोय.
गेले 15 ते 20 दिवस झालं कर्नाटकात खूप मोठा संघर्ष चालू आहे. त्याचे पडसाद महाराष्ट्रातही मोठ्या प्रमाणावरती उमटत आहेत. आज आपण भेट दिल्यानंतर तिथल्या मराठी भाषिकांशी चर्चा केल्यानंतर प्रामुख्याने कोणते मुद्दे समोर आलेले आहेत आणि त्यांनी काय व्यथा आपल्यासमोर नेमकी मांडलेली आहे या संदर्भात?
मी ज्या ज्या व्यक्तीला त्या ठिकाणी भेटलो, प्रत्येक व्यक्ती, अनेक लोकांना मी त्या ठिकाणी आलेलो सुद्धा माहीत नव्हतं, अचानक ते भेटले. सगळे माझ्याशी बोलत असताना जय महाराष्ट्र असं त्या ठिकाणी ते म्हणत होते. ते म्हणतात की आजपर्यंत आम्ही ही लढाई का लढली? फक्त लढाईची म्हणून लढली नाही, तर अस्मितेसाठी लढाई लढली. आणि लढाई लढत असताना आदरणीय पवार साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, त्याच्याचबरोबर ND Patil साहेब असतील, अनेक लोकांनी या लढ्यामध्ये त्या ठिकाणी त्यांना सहकार्य केलं. कदाचित हा मुद्दा आधी फार शेवटच्या लेवलला त्या ठिकाणी तो आला होता, पण तो सुटला नाही. पण त्या लोकांचं हेच म्हणणं आहे की ही अस्मिताची लढाई जी आहे ही आम्हाला लढायची आणि आम्ही लढत राहणार. आणि महाराष्ट्राकडनं सुद्धा तिथे असणारे नागरिक, तिथे असणारे नेत्यांचं सुद्धा जसं पूर्वी त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य असायचं तसंच या ठिकाणी असावं. कारण का मराठी भाषा ही आम्हाला आवडते, मराठी भाषा जेव्हा आम्हाला शिकायची असते ती सुद्धा त्या ठिकाणी शिकवली जात नाही.
महापुरुषांचा अवमान केला जात होता. आज तुम्ही बंद ठेवलेला आहे. तुम्ही याच्याकडे कसं बघताय? कारण हे थांबण्याचं तर नाव घेत नाही अवमान महापुरुषांचा.
कसं थांबणार? जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात, महात्मा फुलेंच्या विरोधात, क्रांतीज्योती सावित्रीबाईंच्या विरोधात, तसंच कर्मवीरांच्या विरोधात जर या ठिकाणी नेते बोलत असतील, ते सुद्धा एकदा नाही दोनदा दोनदा बोलत असतील, तेव्हा महाराष्ट्राची जनता का शांत बसणार? तिथं सर्व लोक एकत्रित आलेत आणि एकत्रित तो मोर्चा त्या ठिकाणी काढलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की दुकानदार असतील, छोटे मोठे व्यावसायिक असतील, यांनी सुद्धा त्या मोर्चाला त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. शेवटी महाराष्ट्रीयन व्यक्ती म्हणजे आपण मराठी माणसं कशासाठी जगतो तर अस्मिता टिकवण्यासाठी. आपण लहान मुलांना काय सांगतो तर आपली अस्मिता आपण टिकवली पाहिजे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर मोठे नेते उगाच बोलायचं म्हणून त्या ठिकाणी ते बोलत असतील तर हे लोकांना पटणार नाही आणि लोकांना हे पटत नाहीत. म्हणून हे सर्व लोक त्या ठिकाणी एकत्रित येऊन या विचाराच्या विरोधात आणि ज्या पद्धतीने हे शासन त्या ठिकाणी चालू आहे आणि या शासनामध्ये एवढे मोठे नेते चुकीच्या पद्धतीने बोलत आहेत त्याच्या विरोधात हा पुण्याचा मोर्चा आणि 17 तारखेला सुद्धा मुंबईचा मोर्चा नागरिक सगळे मिळून, समविचारी लोक मिळून त्या ठिकाणी ते करत आहेत.
पण राज्यपालांनी अमित शहांना पत्र लिहिलेलं आहे, आपली भूमिका मांडण्याचा त्यांनी प्रयत्न दिला होता, त्यामुळे त्या दिवशी तुम्ही असं आम्हाला कर्नाटककडून सांगण्यात आलं. मात्र तुम्ही आता दावा करताय की महाराष्ट्रातील मंत्र्यांकडूनच 3ची 6 तारीख केली गेली.
ही जी गोष्ट आहे तिथे असणाऱ्या नागरिकांकडनं ही गोष्ट मला त्या ठिकाणी कळली. तिथे जे नागरिक मला भेटले ते एका पार्टीच्या विचाराचे नव्हते, ते महाराष्ट्राच्या विचाराचे होते. तिथे असणाऱ्या महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनामध्ये जी खंत होती आणि त्यांची जी माहिती होती 3 तारीख आणि 6 तारखेची, ती माहिती आपल्या सर्वांना या ठिकाणी जसं मला नागरिकांनी सांगितलं तसं इथं मी या ठिकाणी सांगत आहे.
शरद पवार साहेबांना पुन्हा एकदा धमकीचा फोन आहे तो सीमा रोडवरती आलेला आहे आणि त्या अनुषंगानं गुन्हा देखील एक दाखल झालेला आहे. तुम्ही काय सांगाल, कारण याच्या आधी देखील धमकीचा फोन आला होता.
एकतर पवारसाहेब हे मोठे नेते आहेत आणि ते फक्त महाराष्ट्रातले नाहीत तर देशातले मोठे नेते आहेत. काळजी ही आपल्या सर्वांना त्या ठिकाणी घ्यावीच लागेल. पण अनेक असे फोन, अनेक असे पत्र, अनेक धमक्या त्या ठिकाणी साहेबांना याच्या आधीसुद्धा मिळालेल्या आहेत. पण साहेब ज्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करतात आणि सामान्य व्यक्तींना केंद्रबिंदू ठेवून काम करतात आणि आज जे स्वाभिमानासाठी त्या ठिकाणी ते लढत आहेत महाराष्ट्राच्या, जे काही आज वातावरण आपण महाराष्ट्रात बघितलं, अतिशय खालच्या पातळीवरचं राजकारण त्या ठिकाणी बघतोय. एक असा विचार जो विचार आपण सर्वांनी मिळून ज्या थोर व्यक्तींच्या विचाराला आत्मसात केलेल्या त्या पद्धतीने आपण वागतोय, त्या विचाराच्या विरोधात एक विचार त्या ठिकाणी काम करतोय आणि त्या विचाराला दाबण्यासाठी पवारसाहेबांनी आजपर्यंत काम केलंय. आणि आज सुद्धा जर आपण बघितलं तर ओपनली हे अनेक नेते या थोर व्यक्तींच्या विरोधात, तसंच महाराष्ट्रातल्या बाहेरच्या राज्यातले नेते हे आपल्या राज्याच्या विरोधात जेव्हा बोलतात तेव्हा आपल्या राज्यातले अनेक सत्तेत असणारे नेते हे शांत बसतात. हे साहेबांना त्या ठिकाणी आवडत नाही, पटणारी नाही. त्यामुळे साहेब हे लढत राहणार, पण अशा ज्या काही धमक्या त्या ठिकाणी येतात त्याच्या बाबतीतली काळजी सगळ्यांनीच घेतली पाहिजे. आम्ही सुद्धा कार्यकर्ते म्हणून त्या बाबतीतली काळजी त्या ठिकाणी नक्कीच घेऊ.
आजच आमचे Live Marathi चे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.